हॅलो मैत्रिणींनो, lagnanantar hoilch prem या मालिकेच्या आजच्या सोमवार एकोणावीस मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. नंदिनी काव्यावर खूप चिडलेली असते आणि तिला दणकावून सांगते, काव्या मी तुझी मोठी बहीण आहे आणि हे विसरू नकोस, मी माझं ताईपण दाखवलं ना तर तुला खूप जड जाईल. नंदिनी ही काव्यावर एवढी चिडली आहे हे पाहून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. काव्या विचारते, काय करशील तू? नंदिनी म्हणते, ते मला माहीत नाही, पण जे करेल ते तुला खूप जड जाईल. तेवढ्यात मंजू आत्या ही वसू आत्याला घेऊन तेथे येते. नंदिनी काव्याला म्हणते, आत्ताच्या आत्ता त्यांची माफी मागायची, वसू आत्याची माफी मागायची. काव्याला खूप राग येतो. मिथुन हा नंदिनीला समजावून सांगतो, नंदिनी जाऊ दे ना, आता विषय नको वाढवू. तर नंदिनी म्हणते, नाही काका, काव्याचंही नेहमीचंच झालंय, सगळेजण तिचा त्रास सहन करतात, तिचं अतरंगी वागणं सहन करतात, पण मोठ्यांचा अपमान करणं हे कुणीही सहन करून घेणार नाही. तिला वसू आत्याची माफी मागावीच लागेल. परंतु काव्या ही रागारागाने तशीच उभी राहते, एक शब्दही बोलत नाही. हे पाहून नंदिनीला खूप राग येतो. वसू आत्या नंदिनीला म्हणते, जाऊ दे नंदिनी, काव्याला आपण सगळ्यांनीच माफ केलंय, तिला कशाला माझी माफी मागायला लावतेस, तिचा स्वभावच तसा आहे, मला कोणतीही अपेक्षा नाहीये की ती माझी माफी मागेल. काव्या काहीच बोलत नाही. घरातील सगळ्यांना सुद्धा खूप वाईट वाटतं की काव्या नंदिनीचंही ऐकत नाहीये, एक शब्दही बोलत नाहीये. नंदिनी वसू आत्याला म्हणते, नाही वसू आत्या, मी तिचा खूप त्रास सहन केलाय, आता घरचेही तिचा त्रास सहन करताय, यानंतर आपण तिला असं वागू द्यायचं नाही, तिने तुमची माफी मागायलाच हवी. काव्याचा नाईलाज होतो, ती चक्क हात जोडून वसू आत्याची माफी मागते आणि म्हणते, माफ करा. त्यामुळे वसू आत्या आणि मंजू आत्याला मात्र खूप आनंद होतो. वसू आत्या ही काव्याचा हात पकडते आणि म्हणते, जाऊ दे काव्या, नको माफी मागू, तुझा केविलवाना चेहरा मला पाहावला जात नाहीये. तू माफी मागितली ना तेव्हा मला माझी मुलगी रम्या तुझ्यामध्ये दिसली, मी तुला माफ केलं, माझी माफी नको मागूस. काव्याला बरं वाटतं. काव्या ही खूप चिडते आणि म्हणते, झालं का ताई, मागितली ना मी माफी, आता जाऊ का माझ्या रूममध्ये, संपवायचं का हे सगळं? तर नंदिनी म्हणते, नाही थांब, आता फक्त तू वसू आत्याची माफी मागितली, आता पार्थची माफी मागायची. हे ऐकून काव्याला जबर धक्काच बसतो. ती चिडून म्हणते, मी का पार्थची माफी मागायची, उलट त्यांनीच माझी माफी मागायला हवी, कारण मला न सांगता त्यांनी या सगळ्या गोष्टी केल्यात, त्यांनी माझ्याविरुद्ध हे सगळं कटकारस्थान केलं, ही पार्टी प्लॅन केली, सरप्राईज दिलं, ते मला माझा मित्र म्हणवता ना, मग मित्र असं वागतो का, असं खोटं बोलतो का, अशा गोष्टी लपवतो का? पार्थला खूप वाईट वाटतं. तेव्हा नंदिनी चिडून म्हणते, तू त्यांची माफी मागायलाच हवी, त्यांनी जे काही केलं ना ते तुझ्यासाठी केलं आणि त्याचा दोष तू त्यांना नाही देऊ शकत.
जीवा चिडून म्हणतो, नंदिनी जाऊ दे, हे सगळं संपव आता. तर नंदिनी म्हणते, नाही जीवा, काव्या पार्थबद्दल खूप वाईट वागते, त्यांच्याशी नीट बोलत नाही, काही बाही बोलते. जर मी तुमच्याशी अशी वागले असं बोलले तर तुम्हाला चालेल का? काव्याला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, मी त्यांची माफी मागणार नाही. पार्थ नंदिनीला म्हणतो, जाऊ द्या नंदिनी, नाही माफी मागितली तर काही फरक पडत नाही. परंतु नंदिनी यासाठी तयार होत नाही आणि म्हणते, नाही पार्थ, तिने तुमची माफी मागायलाच हवी. विक्रम, मानिनी हे सगळे नंदिनीला शांत करतात, पण नंदिनी ऐकत नाही आणि म्हणते, तिने तिच्या नवऱ्याची पार्थची माफी मागायलाच हवी. तर काव्या चिडून म्हणते, ताई वसू आत्या वडीलधारे आहेत म्हणून मी तुझं ऐकलं, त्यांची माफी मागितली, परंतु पार्थ माझा नवरा आहे, आम्ही दोघे नवरा बायको आहोत, हा आमच्यातला प्रश्न आहे, आम्ही आमचं बघून घेऊ. हे ऐकून घरातील सगळ्यांना आश्चर्याचा धक्काच बसतो. पार्थ चांगलाच खुश होतो, त्याच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहतो. नंदिनी सुद्धा खूप खुश होते. विक्रम, मानिनी यांनाही आनंद झालेला असतो, पण जीवाच्या मात्र पायाखालची जमीनच सरकते. काव्या आता काय बोलली याचा त्याच्या कानावर विश्वासच बसत नाही. काव्या सुद्धा आपण काय बोलून गेलो याचा विचार करू लागते. नंदिनी काव्याला मिठी मारते आणि म्हणते, काव्या आता तू जे काही बोलली त्याचा मला खूप आनंद झालाय. खरंय, हा तुमच्या नवरा बायकोचा प्रश्न आहे, आता मी तुमच्यात नाही पडणार, तुम्हाला काय करायचं ते करा. आता खूप भूक लागली ना, आपण जेवायला जाऊ. असं म्हणून सगळे जेवायला निघून जातात. पार्थ हा चांगलाच खुश असतो. जीवा आणि काव्याच तेथे थांबतात. आपण हे काय बोलून गेलो याचा विचार करून काव्या खूप दुःखी झालेली असते. तर जीवा तिच्याकडे रागाने पाहून म्हणतो, happy one month anniversary Missus Kavya Parth Deshmukh. आणि तोही तेथून निघून जातो. काव्या रडू लागते. थोड्या वेळानंतर जीवा त्याच्या रूममध्ये झोपण्याची तयारी करत असतो. काव्या आता बाहेर काय बोलून गेली हे सगळं त्याला आठवतं आणि तो खूप चिडचिड करत असतो. तेवढ्यात नंदिनी त्याच्यासाठी दूध घेऊन येते आणि म्हणते, जीवा तुम्ही जेवण करण्यासाठी का नाही आलात? पार्थने तुम्हाला किती फोन केले, बाबांनी किती आवाज दिले. त्यानंतर बाबांनी सगळ्यांच्या आवडीचं फॅमिली पॅक आणला होता चॉकलेट आईस्क्रीमचा, तुम्ही ते सुद्धा खायला नाही आलात. मी आईला सांगितलं की आम्ही पाणीपुरी खायला थांबलो होतो, तुम्ही तिखट पाणीपुरी खाल्ली. तर आईंनी मला सांगितलं की तुम्हाला तिखट पाणीपुरीचा त्रास होतो, ॲसिडिटीचा त्रास होतो, मग मला सांगायचं ना, आता तुम्ही दूध घेऊन टाका. तर जीवा चिडून म्हणतो, मला दूध नकोय. नंदिनी म्हणते, असं कसं दूध नकोय, तुम्हाला त्रास होईल ना. तर जीवा हा नंदिनीवर जोरात ओरडतो, तुझा त्रास होतोय मला, तू आता जे काही खाली केलंस ना त्याचा त्रास झाला. हे वन मंथ अॅनिव्हर्सरी वगैरे काय आहे, तू हे सगळं का केलंस, मला ना विचारता काय केलंस? हे सगळं ऐकून नंदिनीला जबर धक्काच बसतो. नंदिनी विचारते, तुम्ही असं का बोलताय माझ्याशी? तर जीवा म्हणतो, तुला हे सगळं कुणी करायला सांगितलं होतं? नंदिनी सांगते, मी काहीच केलं नाहीये, आई आणि वसू आत्याने हे सगळं ठरवलं होतं, पण तुम्ही एवढे का चिडताय? मला तर काही कळतच नाहीये. मी एक बायको म्हणून तुमच्याशी हसण्याचा बोलण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला वाटत असेल की मी किती बडबडी आहे, किती अतिउत्साही आहे, परंतु आपल्यातील नातं नॉर्मल व्हावं, आपल्यामध्ये संवाद तयार व्हावा यासाठीच मी हे सगळं करते. आमच्या आनंद निवासमध्ये मी अशी अनेक जोडपी पाहिली आहेत जे खूप दुःखी असतात, त्यांच्यात नीट पटत नाही, त्यांच्यामध्ये पैशाचे प्रॉब्लेम असतात, मनाविरुद्ध गोष्टी असतात, आईवडिलांचा सपोर्ट नसतो, परंतु आपल्या बाबतीत असं काहीच नाहीये. मग तुम्ही एवढे चिडलेले का आहात? एक महिन्यापूर्वी आपलं लग्न झालं तेव्हा आपण दोघेही दुःखी होतो, परंतु आज सगळं नॉर्मल झालं आहे ना. मी सगळं विसरून पुढे गेलेत, परंतु तुम्ही पुढे नाही गेलात, तुम्ही तेथेच थांबून आहात आणि याचा मला जास्त त्रास होतोय. तर इकडे काव्या ही तिच्या रूममध्ये असते. आज आपण काय बोलून गेलो हे सगळं तिला आठवतं आणि ती जोरात म्हणते, नाही तो माझा नवरा नाहीये. पार्थ हा रूम बाहेर असतो, तो हे ऐकतो आणि काव्याला म्हणतो, काव्या दरवाजा उघडा, तुम्ही मला नवरा नाही मानलं तरी चालेल, परंतु एक मित्र म्हणून दरवाजा उघडा. काव्या दरवाजाजवळ येते आणि चिडून म्हणते, तुम्ही माझा मित्रही नाही आहात आणि नवराही नाही आहात, तुम्ही माझा कोणीच नाहीये. तुम्ही मला या नात्यामध्ये का अडकून ठेवलंय? मला तुमच्याबरोबर नाही राहायचंय, मला या नात्यातून मोकळं करा, मला घटस्फोट द्या. हे ऐकून पार्थला जबर धक्काच बसतो. काव्या ढसाढसा रडू लागते, तर पार्थ हा सुद्धा खूप दुःखी होऊन दरवाजा बाहेरच बसतो. तर इकडे नंदिनी ही जीवाला जाब विचारते, जर तुम्ही एक महिन्यापूर्वीच तेथेच असाल, तुम्हाला हे नातं टिकवायचंच नसेल तर मला हे नातं पुढं न्यायचं नाहीये, कारण एक बायको म्हणून मी लुझर मला वाटू लागले आहे. मी तुम्हाला जर आनंद सुख देऊ शकत नाहीये, तुम्ही माझ्याबरोबर खुश नसाल तर मी तुम्हाला घटस्फोट द्यायला तयार आहे. हे ऐकून जीवाला जबर धक्काच बसतो. नंदिनी ही सुद्धा रडू लागते आणि रागारागाने तेथून निघून जाते. इकडे पार्थ हा काव्याला म्हणतो, मला तुम्हाला घटस्फोट द्यायचा नाहीये, घटस्फोट देणं सोपं आहे पण नातं टिकवणं हे अवघड असतं. तर काव्या म्हणते, मला सोपा मार्ग निवडायचा आहे, मला घटस्फोट हवाय. हे ऐकून पार्थला खूप वाईट वाटतं. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की नंदिनी पार्थला सांगणार, मी जीवाला विचारलं तुम्हाला घटस्फोट हवा असेल तर मी द्यायला तयार आहे. तेव्हा पार्थ हा नंदिनीला समजावून सांगेल की तुम्ही हार मानू नका. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, हॅलो मैत्रिणींनो, lagnanantar hoilch prem या मालिकेच्या आजच्या सोमवार एकोणावीस मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. नंदिनी काव्यावर खूप चिडलेली असते आणि तिला दणकावून सांगते, काव्या मी तुझी मोठी बहीण आहे आणि हे विसरू नकोस, मी माझं ताईपण दाखवलं ना तर तुला खूप जड जाईल.
नंदिनी ही काव्यावर एवढी चिडली आहे हे पाहून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. काव्या विचारते, काय करशील तू? नंदिनी म्हणते, ते मला माहीत नाही, पण जे करेल ते तुला खूप जड जाईल. तेवढ्यात मंजू आत्या ही वसू आत्याला घेऊन तेथे येते. नंदिनी काव्याला म्हणते, आत्ताच्या आत्ता त्यांची माफी मागायची, वसू आत्याची माफी मागायची. काव्याला खूप राग येतो. मिथुन हा नंदिनीला समजावून सांगतो, नंदिनी जाऊ दे ना, आता विषय नको वाढवू. तर नंदिनी म्हणते, नाही काका, काव्याचंही नेहमीच झालंय, सगळेजण तिचा त्रास सहन करतात, तिचं अतरंगी वागणं सहन करतात, पण मोठ्यांचा अपमान करणं हे कुणीही सहन करून घेणार नाही. तिला वसुआत्याची माफी मागावीच लागेल. परंतु काव्या ही रागारागाने तशीच उभी राहते, एक शब्दही बोलत नाही. हे पाहून नंदिनीला खूप राग येतो. वसुआत्या नंदिनीला म्हणते, जाऊ दे नंदिनी, काव्याला आपण सगळ्यांनीच माफ केलंय, तिला कशाला माझी माफी मागायला लावतेस? तिचा स्वभावच तसा आहे, मला कोणतीही अपेक्षा नाहीये की ती माझी माफी मागेल. काव्या काहीच बोलत नाही. घरातील सगळ्यांना सुद्धा खूप वाईट वाटतं की काव्या नंदिनीचंही ऐकत नाहीये, एक शब्दही बोलत नाहीये. नंदिनी वसुआत्याला म्हणते, नाही वसुआत्या, मी तिचा खूप त्रास सहन केलाय, आता घरचेही तिचा त्रास सहन करताय, यानंतर आपण तिला असं वागू द्यायचं नाही, तिने तुमची माफी मागायलाच हवी. काव्याचा नाईलाज होतो, ती चक्क हात जोडून वसुआत्याची माफी मागते आणि म्हणते, माफ करा. त्यामुळे वसुआत्या आणि मंजू आत्याला मात्र खूप आनंद होतो. वसुआत्या ही काव्याचा हात पकडते आणि म्हणते, जाऊ दे काव्या, नको माफी मागू, तुझा केविलवाना चेहरा मला पाहावला जात नाहीये. तू माफी मागितली ना तेव्हा मला माझी मुलगी रम्या तुझ्यामध्ये दिसली, मी तुला माफ केलं, माझी माफी नको मागूस. काव्याला बरं वाटतं. काव्या ही खूप चिडते आणि म्हणते, झालं का ताई, मागितली ना मी माफी, आता जाऊ का माझ्या रूममध्ये, संपवायचं का हे सगळं? तर नंदिनी म्हणते, नाही थांब, आता फक्त तू वसुआत्याची माफी मागितली, आता पार्थची माफी मागायची. हे ऐकून काव्याला जबर धक्काच बसतो. ती चिडून म्हणते, मी का पार्थची माफी मागायची, उलट त्यांनीच माझी माफी मागायला हवी, कारण मला न सांगता त्यांनी या सगळ्या गोष्टी केल्यात, त्यांनी माझ्याविरुद्ध हे सगळं कटकारस्थान केलं, ही पार्टी प्लॅन केली, सरप्राईज दिलं, ते मला माझा मित्र म्हणवता ना, मग मित्र असं वागतो का, असं खोटं बोलतो का, अशा गोष्टी लपवतो का? पार्थला खूप वाईट वाटतं. तेव्हा नंदिनी चिडून म्हणते, तू त्यांची माफी मागायलाच हवी, त्यांनी जे काही केलं ना ते तुझ्यासाठी केलं आणि त्याचा दोष तू त्यांना नाही देऊ शकत. जीवा चिडून म्हणतो, नंदिनी जाऊ दे, हे सगळं संपव आता. तर नंदिनी म्हणते, नाही जीवा, काव्या पार्थबद्दल खूप वाईट वागते, त्यांच्याशी नीट बोलत नाही, काही बाही बोलते, जर मी तुमच्याशी अशी वागले असं बोलले तर तुम्हाला चालेल का?
काव्याला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, मी त्यांची माफी मागणार नाही. पार्थ नंदिनीला म्हणतो, जाऊ द्या नंदिनी, नाही माफी मागितली तर काही फरक पडत नाही. परंतु नंदिनी यासाठी तयार होत नाही आणि म्हणते, नाही पार्थ, तिने तुमची माफी मागायलाच हवी. विक्रम, मानिनी हे सगळे नंदिनीला शांत करतात, पण नंदिनी ऐकत नाही आणि म्हणते, तिने तिच्या नवऱ्याची पार्थची माफी मागायलाच हवी. तर काव्या चिडून म्हणते, ताई, वसू आत्या वडीलधारे आहेत म्हणून मी तुझं ऐकलं, त्यांची माफी मागितली, परंतु पार्थ माझा नवरा आहे, आम्ही दोघे नवरा बायको आहोत, हा आमच्यातला प्रश्न आहे, आम्ही आमचं बघून घेऊ. हे ऐकून घरातील सगळ्यांना आश्चर्याचा धक्काच बसतो. पार्थ चांगलाच खुश होतो, त्याच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहतो. नंदिनी सुद्धा खूप खुश होते. विक्रम, मानिनी यांनाही आनंद झालेला असतो, पण जीवाच्या मात्र पायाखालची जमीनच सरकते. काव्या आता काय बोलली याचा त्याच्या कानावर विश्वासच बसत नाही. काव्या सुद्धा आपण काय बोलून गेलो याचा विचार करू लागते. नंदिनी काव्याला मिठी मारते आणि म्हणते, काव्या, आता तू जे काही बोलली त्याचा मला खूप आनंद झालाय. खरंय, हा तुमच्या नवरा बायकोचा प्रश्न आहे, आता मी तुमच्यात नाही पडणार, तुम्हाला काय करायचं ते करा. आता खूप भूक लागली ना, आपण जेवायला जाऊ. असं म्हणून सगळे जेवायला निघून जातात. पार्थ हा चांगलाच खुश असतो. जीवा आणि काव्याच तेथे थांबतात. आपण हे काय बोलून गेलो याचा विचार करून काव्या खूप दुःखी झालेली असते. तर जीवा तिच्याकडे रागाने पाहून म्हणतो, happy one month anniversary Missus Kavya Parth Deshmukh. आणि तोही तेथून निघून जातो. काव्या रडू लागते. थोड्या वेळानंतर जीवा त्याच्या रूममध्ये झोपण्याची तयारी करत असतो. काव्या आता बाहेर काय बोलून गेली हे सगळं त्याला आठवतं आणि तो खूप चिडचिड करत असतो. तेवढ्यात नंदिनी त्याच्यासाठी दूध घेऊन येते आणि म्हणते, जीवा, तुम्ही जेवण करण्यासाठी का नाही आलात? पार्थने तुम्हाला किती फोन केले, बाबांनी किती आवाज दिले. त्यानंतर बाबांनी सगळ्यांच्या आवडीचं फॅमिली पॅक आणला होता चॉकलेट आईस्क्रीमचा, तुम्ही ते सुद्धा खायला नाही आलात. मी आईला सांगितलं की आम्ही पाणीपुरी खायला थांबलो होतो, तुम्ही तिखट पाणीपुरी खाल्ली. तर आईंनी मला सांगितलं की तुम्हाला तिखट पाणीपुरीचा त्रास होतो, ॲसिडिटीचा त्रास होतो, मग मला सांगायचं ना, आता तुम्ही दूध घेऊन टाका. तर जीवा चिडून म्हणतो, मला दूध नकोय. नंदिनी म्हणते, असं कसं दूध नकोय, तुम्हाला त्रास होईल ना. तर जीवा हा नंदिनीवर जोरात ओरडतो, तुझा त्रास होतोय मला, तू आता जे काही खाली केलंस ना त्याचा त्रास झाला. हे वन मंथ अॅनिव्हर्सरी वगैरे काय आहे, तू हे सगळं का केलंस, मला ना विचारता काय केलंस? हे सगळं ऐकून नंदिनीला जबर धक्काच बसतो. नंदिनी विचारते, तुम्ही असं का बोलताय माझ्याशी? तर जीवा म्हणतो, तुला हे सगळं कुणी करायला सांगितलं होतं? नंदिनी सांगते, मी काहीच केलं नाहीये, आई आणि वसू आत्याने हे सगळं ठरवलं होतं, पण तुम्ही एवढे का चिडताय? मला तर काही कळतच नाहीये. मी एक बायको म्हणून तुमच्याशी हसण्याचा बोलण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला वाटत असेल की मी किती बडबडी आहे, किती अतिउत्साही आहे, परंतु आपल्यातील नातं नॉर्मल व्हावं, आपल्यामध्ये संवाद तयार व्हावा यासाठीच मी हे सगळं करते. आमच्या आनंद निवासमध्ये मी अशी अनेक जोडपी पाहिली आहेत जे खूप दुःखी असतात, त्यांच्यात नीट पटत नाही, त्यांच्यामध्ये पैशाचे प्रॉब्लेम असतात, मनाविरुद्ध गोष्टी असतात, आईवडिलांचा सपोर्ट नसतो, परंतु आपल्या बाबतीत असं काहीच नाहीये. मग तुम्ही एवढे चिडलेले का आहात? एक महिन्यापूर्वी आपलं लग्न झालं तेव्हा आपण दोघेही दुःखी होतो, परंतु आज सगळं नॉर्मल झालं आहे ना. मी सगळं विसरून पुढे गेलेत, परंतु तुम्ही पुढे नाही गेलात, तुम्ही तेथेच थांबून आहात आणि याचा मला जास्त त्रास होतोय. तर इकडे काव्या ही तिच्या रूममध्ये असते. आज आपण काय बोलून गेलो हे सगळं तिला आठवतं आणि ती जोरात म्हणते, नाही तो माझा नवरा नाहीये. पार्थ हा रूम बाहेर असतो, तो हे ऐकतो आणि काव्याला म्हणतो, काव्या दरवाजा उघडा, तुम्ही मला नवरा नाही मानलं तरी चालेल, परंतु एक मित्र म्हणून दरवाजा उघडा. काव्या दरवाजाजवळ येते आणि चिडून म्हणते, तुम्ही माझा मित्रही नाही आहात आणि नवराही नाही आहात, तुम्ही माझा कोणीच नाहीये. तुम्ही मला या नात्यामध्ये का अडकून ठेवलंय? मला तुमच्याबरोबर नाही राहायचंय, मला या नात्यातून मोकळं करा, मला घटस्फोट द्या. हे ऐकून पार्थला जबर धक्काच बसतो. काव्या ढसाढसा रडू लागते, तर पार्थ हा सुद्धा खूप दुःखी होऊन दरवाजा बाहेरच बसतो. तर इकडे नंदिनी ही जीवाला जाब विचारते, जर तुम्ही एक महिन्यापूर्वीच तेथेच असाल, तुम्हाला हे नातं टिकवायचंच नसेल तर मला हे नातं पुढं न्यायचं नाहीये, कारण एक बायको म्हणून मी लुझर मला वाटू लागले आहे. मी तुम्हाला जर आनंद सुख देऊ शकत नाहीये, तुम्ही माझ्याबरोबर खुश नसाल तर मी तुम्हाला घटस्फोट द्यायला तयार आहे. हे ऐकून जीवाला जबर धक्काच बसतो. नंदिनी ही सुद्धा रडू लागते आणि रागारागाने तेथून निघून जाते. इकडे पार्थ हा काव्याला म्हणतो, मला तुम्हाला घटस्फोट द्यायचा नाहीये, घटस्फोट देणं सोपं आहे पण नातं टिकवणं हे अवघड असतं. तर काव्या म्हणते, मला सोपा मार्ग निवडायचा आहे, मला घटस्फोट हवाय. हे ऐकून पार्थला खूप वाईट वाटतं. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की नंदिनी पार्थला सांगणार, मी जीवाला विचारलं तुम्हाला घटस्फोट हवा असेल तर मी द्यायला तयार आहे. तेव्हा पार्थ हा नंदिनीला समजावून सांगेल की तुम्ही हार मानू नका. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो हॅलो मैत्रिणींनो lagnanantarhoilch prem या मालिकेच्या आजच्या सोमवार एकोणावीस मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. नंदिनी काव्यावर खूप चिडलेली असते आणि तिला दणकावून सांगते, काव्या मी तुझी मोठी बहीण आहे आणि हे विसरू नकोस, मी माझं ताईपण दाखवलं ना तर तुला खूप जड जाईल. नंदिनी ही काव्यावर एवढी चिडली आहे हे पाहून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. काव्या विचारते, काय करशील तू? नंदिनी म्हणते, ते मला माहीत नाही, पण जे करेल ते तुला खूप जड जाईल. तेवढ्यात मंजू आत्या ही वसू आत्याला घेऊन तेथे येते. नंदिनी काव्याला म्हणते, आत्ताच्या आत्ता त्यांची माफी मागायची, वसू आत्याची माफी मागायची. काव्याला खूप राग येतो. मिथुन हा नंदिनीला समजावून सांगतो, नंदिनी जाऊ दे ना, आता विषय नको वाढवू. तर नंदिनी म्हणते, नाही काका, काव्याचंही नेहमीच झालंय, सगळेजण तिचा त्रास सहन करतात, तिचं अतरंगी वागणं सहन करतात, पण मोठ्यांचा अपमान करणं हे कुणीही सहन करून घेणार नाही. तिला वसू आत्याची माफी मागावीच लागेल.
परंतु काव्या ही रागारागाने तशीच उभी राहते, एक शब्दही बोलत नाही. हे पाहून नंदिनीला खूप राग येतो. वसू आत्या नंदिनीला म्हणते, जाऊ दे नंदिनी, काव्याला आपण सगळ्यांनीच माफ केलंय, तिला कशाला माझी माफी मागायला लावतेस? तिचा स्वभावच तसा आहे, मला कोणतीही अपेक्षा नाहीये की ती माझी माफी मागेल. काव्या काहीच बोलत नाही. घरातील सगळ्यांना सुद्धा खूप वाईट वाटतं की काव्या नंदिनीचंही ऐकत नाहीये, एक शब्दही बोलत नाहीये. नंदिनी वसू आत्याला म्हणते, नाही वसू आत्या, मी तिचा खूप त्रास सहन केलाय, आता घरचेही तिचा त्रास सहन करताय, यानंतर आपण तिला असं वागू द्यायचं नाही, तिने तुमची माफी मागायलाच हवी. काव्याचा नाईलाज होतो, ती चक्क हात जोडून वसू आत्याची माफी मागते आणि म्हणते, माफ करा. त्यामुळे वसू आत्या आणि मंजू आत्याला मात्र खूप आनंद होतो. वसू आत्या ही काव्याचा हात पकडते आणि म्हणते, जाऊ दे काव्या, नको माफी मागू, तुझा केविलवाना चेहरा मला पाहावला जात नाहीये. तू माफी मागितली ना तेव्हा मला माझी मुलगी रम्या तुझ्यामध्ये दिसली, मी तुला माफ केलं, माझी माफी नको मागूस. काव्याला बरं वाटतं. काव्या ही खूप चिडते आणि म्हणते, झालं का ताई, मागितली ना मी माफी, आता जाऊ का माझ्या रूममध्ये, संपवायचं का हे सगळं? तर नंदिनी म्हणते, नाही थांब, आता फक्त तू वसू आत्याची माफी मागितली, आता पार्थची माफी मागायची. हे ऐकून काव्याला जबर धक्काच बसतो. ती चिडून म्हणते, मी का पार्थची माफी मागायची, उलट त्यांनीच माझी माफी मागायला हवी, कारण मला न सांगता त्यांनी या सगळ्या गोष्टी केल्यात, त्यांनी माझ्याविरुद्ध हे सगळं कटकारस्थान केलं, ही पार्टी प्लॅन केली, सरप्राईज दिलं, ते मला माझा मित्र म्हणवता ना, मग मित्र असं वागतो का, असं खोटं बोलतो का, अशा गोष्टी लपवतो का? पार्थला खूप वाईट वाटतं. तेव्हा नंदिनी चिडून म्हणते, तू त्यांची माफी मागायलाच हवी, त्यांनी जे काही केलं ना ते तुझ्यासाठी केलं आणि त्याचा दोष तू त्यांना नाही देऊ शकत. जीवा चिडून म्हणतो, नंदिनी जाऊ दे, हे सगळं संपव आता. तर नंदिनी म्हणते, नाही जीवा, काव्या पार्थबद्दल खूप वाईट वागते, त्यांच्याशी नीट बोलत नाही, काही बाही बोलते, जर मी तुमच्याशी अशी वागले असं बोलले तर तुम्हाला चालेल का? काव्याला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, मी त्यांची माफी मागणार नाही. पार्थ नंदिनीला म्हणतो, जाऊ द्या नंदिनी, नाही माफी मागितली तर काही फरक पडत नाही. परंतु नंदिनी यासाठी तयार होत नाही आणि म्हणते, नाही पार्थ, तिने तुमची माफी मागायलाच हवी. विक्रम, मानिनी हे सगळे नंदिनीला शांत करतात, पण नंदिनी ऐकत नाही आणि म्हणते, तिने तिच्या नवऱ्याची पार्थची माफी मागायलाच हवी. तर काव्या चिडून म्हणते, ताई, वसू आत्या वडीलधारे आहेत म्हणून मी तुझं ऐकलं, त्यांची माफी मागितली, परंतु पार्थ माझा नवरा आहे, आम्ही दोघे नवरा बायको आहोत, हा आमच्यातला प्रश्न आहे, आम्ही आमचं बघून घेऊ. हे ऐकून घरातील सगळ्यांना आश्चर्याचा धक्काच बसतो. पार्थ चांगलाच खुश होतो, त्याच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहतो. नंदिनी सुद्धा खूप खुश होते. विक्रम, मानिनी यांनाही आनंद झालेला असतो, पण जीवाच्या मात्र पायाखालची जमीनच सरकते. काव्या आता काय बोलली याचा त्याच्या कानावर विश्वासच बसत नाही.
काव्यासुद्धा आपण काय बोलून गेलो याचा विचार करू लागते. नंदिनी काव्याला मिठी मारते आणि म्हणते, काव्या आता तू जे काही बोलली त्याचा मला खूप आनंद झालाय. खरंय, हा तुमच्या नवरा बायकोचा प्रश्न आहे, आता मी तुमच्यात नाही पडणार. तुम्हाला काय करायचं ते करा. आता खूप भूक लागली ना, आपण जेवायला जाऊ. असं म्हणून सगळे जेवायला निघून जातात. पार्थ हा चांगलाच खुश असतो. जीवा आणि काव्याच तेथे थांबतात. आपण हे काय बोलून गेलो याचा विचार करून काव्या खूप दुःखी झालेली असते. तर जीवा तिच्याकडे रागाने पाहून म्हणतो, happy one month anniversary Missus Kavya Parth Deshmukh. आणि तोही तेथून निघून जातो. काव्या रडू लागते. थोड्या वेळानंतर जीवा त्याच्या रूममध्ये झोपण्याची तयारी करत असतो. काव्या आता बाहेर काय बोलून गेली हे सगळं त्याला आठवतं आणि तो खूप चिडचिड करत असतो. तेवढ्यात नंदिनी त्याच्यासाठी दूध घेऊन येते आणि म्हणते, जीवा तुम्ही जेवण करण्यासाठी का नाही आलात? पार्थने तुम्हाला किती फोन केले, बाबांनी किती आवाज दिले. त्यानंतर बाबांनी सगळ्यांच्या आवडीचं फॅमिली पॅक आणला होता चॉकलेट आईस्क्रीमचा, तुम्ही ते सुद्धा खायला नाही आलात. मी आईला सांगितलं की आम्ही पाणीपुरी खायला थांबलो होतो, तुम्ही तिखट पाणीपुरी खाल्ली. तर आईंनी मला सांगितलं की तुम्हाला तिखट पाणीपुरीचा त्रास होतो, ॲसिडिटीचा त्रास होतो, मग मला सांगायचं ना, आता तुम्ही दूध घेऊन टाका. तर जीवा चिडून म्हणतो, मला दूध नकोय. नंदिनी म्हणते, असं कसं दूध नकोय, तुम्हाला त्रास होईल ना. तर जीवा हा नंदिनीवर जोरात ओरडतो, तुझा त्रास होतोय मला, तू आता जे काही खाली केलंस ना त्याचा त्रास झाला. हे वन मंथ अॅनिव्हर्सरी वगैरे काय आहे, तू हे सगळं का केलंस, मला ना विचारता काय केलंस? हे सगळं ऐकून नंदिनीला जबर धक्काच बसतो. नंदिनी विचारते, तुम्ही असं का बोलताय माझ्याशी? तर जीवा म्हणतो, तुला हे सगळं कुणी करायला सांगितलं होतं? नंदिनी सांगते, मी काहीच केलं नाहीये, आई आणि वसू आत्याने हे सगळं ठरवलं होतं, पण तुम्ही एवढे का चिडताय? मला तर काही कळतच नाहीये. मी एक बायको म्हणून तुमच्याशी हसण्याचा बोलण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला वाटत असेल की मी किती बडबडी आहे, किती अतिउत्साही आहे, परंतु आपल्यातील नातं नॉर्मल व्हावं, आपल्यामध्ये संवाद तयार व्हावा यासाठीच मी हे सगळं करते. आमच्या आनंद निवासमध्ये मी अशी अनेक जोडपी पाहिली आहेत जे खूप दुःखी असतात, त्यांच्यात नीट पटत नाही, त्यांच्यामध्ये पैशाचे प्रॉब्लेम असतात, मनाविरुद्ध गोष्टी असतात, आईवडिलांचा सपोर्ट नसतो, परंतु आपल्या बाबतीत असं काहीच नाहीये. मग तुम्ही एवढे चिडलेले का आहात? एक महिन्यापूर्वी आपलं लग्न झालं तेव्हा आपण दोघेही दुःखी होतो, परंतु आज सगळं नॉर्मल झालं आहे ना. मी सगळं विसरून पुढे गेलेत, परंतु तुम्ही पुढे नाही गेलात, तुम्ही तेथेच थांबून आहात आणि याचा मला जास्त त्रास होतोय. तर इकडे काव्या ही तिच्या रूममध्ये असते. आज आपण काय बोलून गेलो हे सगळं तिला आठवतं आणि ती जोरात म्हणते, नाही तो माझा नवरा नाहीये. पार्थ हा रूम बाहेर असतो, तो हे ऐकतो आणि काव्याला म्हणतो, काव्या दरवाजा उघडा, तुम्ही मला नवरा नाही मानलं तरी चालेल, परंतु एक मित्र म्हणून दरवाजा उघडा.
काव्या दरवाजाजवळ येते आणि चिडून म्हणते, तुम्ही माझा मित्रही नाही आहात आणि नवराही नाही आहात, तुम्ही माझा कोणीच नाहीये. तुम्ही मला या नात्यामध्ये का अडकून ठेवलंय? मला तुमच्याबरोबर नाही राहायचंय, मला या नात्यातून मोकळं करा, मला घटस्फोट द्या. हे ऐकून पार्थला जबर धक्काच बसतो. काव्या ढसाढसा रडू लागते तर पार्थ हा सुद्धा खूप दुःखी होऊन दरवाजा बाहेरच बसतो. तर इकडे नंदिनी ही जीवाला जाब विचारते, जर तुम्ही एक महिन्यापूर्वीच तेथेच असाल, तुम्हाला हे नातं टिकवायचंच नसेल तर मला ही नातं पुढं न्यायचं नाहीये, कारण एक बायको म्हणून मी लुझर मला वाटू लागले आहे. मी तुम्हाला जर आनंद सुख देऊ शकत नाहीये, तुम्ही माझ्याबरोबर खुश नसाल तर मी तुम्हाला घटस्फोट द्यायला तयार आहे. हे ऐकून जीवाला जबर धक्काच बसतो. नंदिनी ही सुद्धा रडू लागते आणि रागारागाने तेथून निघून जाते. इकडे पार्थ हा काव्याला म्हणतो, मला तुम्हाला घटस्फोट द्यायचा नाहीये, घटस्फोट देणं सोपं आहे पण नातं टिकवणं हे अवघड असतं. तर काव्या म्हणते, मला सोपा मार्ग निवडायचा आहे, मला घटस्फोट हवाय. हे ऐकून पार्थला खूप वाईट वाटतं. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की नंदिनी पार्थला सांगणार, मी जीवाला विचारलं तुम्हाला घटस्फोट हवा असेल तर मी द्यायला तयार आहे. तेव्हा पार्थ हा नंदिनीला समजावून सांगेल की तुम्ही हार मानू नका. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.